नमस्कार मित्रांनो, कथामृत मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक अत्यंत गूढ आणि महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत. तो म्हणजे स्वतःचे घर घेण्यासाठी स्वामी समर्थांचा आशीर्वाद कसा मिळवायचा आणि कोणता मंत्र घरात लावल्याने घर लाभाचे योग प्रबळ होतात. कारण घर ही प्रत्येक माणसाची सर्वात मोठी स्वप्ने असते आणि त्या स्वप्नांसाठी तो आयुष्यभर परिश्रम करत असतो. परंतु परिश्रमाबरोबर श्रद्धा, भक्ती आणि संतांचे आशीर्वाद देखील आवश्यक असतात. समर्थ रामदास स्वामी यांनी आपल्या दासबोध आणि मंत्रसंपदेत सांगितले आहे की जिथे साधना, भक्ती आणि समर्थांचे स्मरण सतत चालते तिथे दारिद्र्य कधीही राहत नाही. आता तुम्हाला मी एक अखंड कथा सांगणार आहे, जी तुम्ही पूर्ण ऐकली तर तुम्हाला समजेल की समर्थांचा मंत्र जपल्याने आणि काही सोपे उपाय केल्याने घर लाभ किती सहज मिळतो. पण त्याआधी आपल्या कथामृत मराठी या यूट्यूब चॅनलला Subscribe करा, त्यामुळे असे माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. एका गावात अनिल नावाचा तरुण राहत होता. त्याच्याकडे स्वतःचे घर नव्हतं. तो नेहमी विचार करत असे की घर मिळवण्यासाठी काही मार्ग आहे का? त्याने आपल्या गावातील वृद्ध भक्तांकडे मार्गदर्शन मागितले. ते म्हणाले, बाळा, घर म्हणजे फक्त भिंती छप्पर नाही. घर म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि मेहनत. अनिलने ठरवले की तो स्वामी समर्थांचा मंत्र रोज एकशे आठ वेळा जपेल, प्रत्येक गुरुवारी गरिबांना अन्नदान करेल आणि घर मिळण्याची मनोमन संकल्पना करेल. त्याने घराच्या मुख्य दरवाजाजवळ आणि देवघरात ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र लिहून ठेवला. तसेच नारळ, अगरबत्ती आणि दीप स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण केले. तो दिवस संपत आला आणि त्याच्या मनातला असंख्य आनंद, शांतता आणि श्रद्धेचा अनुभव मिळाला. त्याने गावातील इतर लोकांनाही हा उपाय सांगितला. काही महिन्यातच त्याच्यासाठी जमिनीची सोय झाली, घर बांधले, तसेच इतर भक्तांनाही घर मिळाले. अशा प्रकारे आपण पाहतो की श्रद्धेने केलेले उपाय, मंत्रजप, पूजाविधी आणि गरिबांना दान दिल्याने घर मिळणे शक्य होते. यामध्ये मुख्यत्वे भक्ती, श्रद्धा आणि सतत स्मरण हे महत्त्वाचे घटक आहेत. मित्रांनो, तुम्हीही दररोज ओम श्री स्वामी समर्थाय नमः मंत्र जपून, गुरुवारी गरिबांना अन्नदान करून आणि घराच्या पूजाघरात स्वामी समर्थांची पूजा करून घर लाभाचे योग स्वतः अनुभवू शकता. आणि हे लक्षात ठेवा की स्वामी समर्थ म्हणतात, भाव असेल तर मी स्वतः धावून येतो. म्हणून श्रद्धेने केलेले उपाय कधीही निष्फळ जात नाहीत.
आज आपण पाहिले की भक्तांनी श्रद्धेने मंत्र जपला, पूजाविधी केली, अन्नदान केले आणि घर मिळवले. यामुळे त्यांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आली. तसेच घर मिळवण्यासाठी आवश्यक आहेत भक्ती, श्रद्धा, सतत स्मरण, उपाय करण्याची दृढ इच्छाशक्ती आणि स्वामी समर्थांचे आशीर्वाद. मित्रांनो, या सर्व गोष्टी करून तुम्हीही आपल्या घराचे स्वप्न पूर्ण करू शकता. या प्रक्रियेत तुम्हाला अनुभव होईल की घर मिळणे म्हणजे फक्त दगडांचे बांधकाम नाही, तर श्रद्धेचा, भक्तीचा, मेहनतीचा आणि संतांच्या आशीर्वादांचा परिणाम आहे. एका गावात सुषमा नावाची एक स्त्री राहायची, जिने स्वतःचे घर मिळवण्याची खूप इच्छा होती. ती सतत इतरांच्या मदतीवर अवलंबून राहत असे. तिच्या मनात नेहमीच विचार येई की स्वतःचं घर कधी मिळेल. तिने एका गुरुवारी स्वामी समर्थांची प्रतिमा पाहून ठरवलं की ती प्रत्येक गुरुवारी स्वामी समर्थांचे स्मरण करून भक्तिभावाने साधना करेल. तिने घराच्या मुख्य दरवाजाजवळ नारळ आणि दीप ठेवून ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र जपायला सुरुवात केली. तिने दररोज गरिबांना अन्नदान सुरू केले. प्रत्येक सकाळी स्वच्छ देवघरात फुले, पाणी, अगरबत्ती आणि तुपाचा दिवा लावला. तिने घर मिळवण्यासाठी मनोमन संकल्प केला. काही महिन्यातच तिच्या प्रयत्नांना फळ मिळाले. तिला गावात एक छोटी जमीन विकत मिळाली आणि तिच्या मेहनतीने ती घर बांधू लागली. तिच्या घरात प्रवेश करताच तिला एक असंख्य आनंद आणि शांतीचा अनुभव मिळाला. तिने स्वतःच्या अनुभवावरून इतर गावकऱ्यांना मार्गदर्शन केले की घर मिळवण्यासाठी भक्तिभाव आणि स्वामी समर्थांच्या कृपेवर अवलंबून राहावे. अधिक उदाहरणानुसार रघु नावाचा एक तरुण होता, ज्याला घर मिळवण्यासाठी अनेक अडथळे आले होते. तो आपल्या पित्याने ठरवलेल्या जागेवर घर बांधण्याचा विचार करत होता, पण वारंवार कोर्टाची प्रक्रिया, जमीन संबंधित वाद यामुळे त्याचं घर बांधणं अडकलेलं होतं. त्याने स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना सुरू केली. दर गुरुवारी गरिबांना अन्नदान केलं, मंत्र जपला आणि घराच्या मुख्य दरवाजाजवळ आणि देवघरात प्रतिमा ठेवली. थोड्याच महिन्यात त्याची जमीन क्लिअर झाली, घर बांधता आलं आणि त्याच्या घरात प्रवेश करताच त्याच्या मनात इतकी शांती आली की तो स्वतःच विश्वास बसला की श्रद्धेने आणि भक्तीने केलेले उपाय घर मिळवतात. तसेच सीमा नावाची एक विधवा स्त्री होती, जिने अनेक वर्षे घर मिळवण्याची इच्छा धरून ठेवली होती. ती अक्कलकोटला येऊन स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करायला लागली. तिने प्रत्येक गुरुवारी गरिबांना अन्नदान केले, दीप लावला, नारळ अर्पण केला आणि ओम श्री स्वामी समर्थाय नमः मंत्र जपला. थोड्याच वेळात तिला गावात जमीन मिळाली, घर बांधलं आणि तिच्या घरात नांदलेली शांती आणि आनंद पाहून इतरही भक्त प्रेरित झाले.
या सर्व अनुभवातून स्पष्ट होते की घर मिळवण्यासाठी श्रद्धा, भक्ती, सतत स्मरण आणि साधना आवश्यक आहे. यामध्ये मुख्य म्हणजे भक्तांनी मन शुद्ध ठेवावे, स्वामी समर्थांचा स्मरण सतत करावा, अन्नदान नियमित करावे, मंत्र जपताना भक्तिभाव ठेवावा, देवघर स्वच्छ ठेवावे आणि घर मिळवण्याच्या प्रक्रियेत वेळ आणि धैर्य आवश्यक आहे. अधिक उदाहरणांमध्ये विजय नावाचा युवक होता, ज्याच्या घरात सतत वादविवाद होत असत. त्याने घर मिळवण्यासाठी स्वामी समर्थांची आराधना सुरू केली. प्रत्येक गुरुवारी गरिबांना अन्नदान केले, प्रतिमासमोर दीप लावला, फुले ठेवली, घराच्या दरवाजाजवळ मंत्र लिहिला. काही महिन्यात घरातील वादविवाद कमी झाले, घरात शांतता आली, त्याचा व्यवसाय सुरळीत झाला आणि त्याने स्वतः अनुभवून पाहिले की श्रद्धा, भक्ती आणि साधनेचा परिणाम जीवनात घडतो. मित्रांनो, या सर्व कथांनी दाखवले की घर मिळवण्यासाठी फक्त प्रयत्न पुरेसे नाहीत, श्रद्धा, भक्ती आणि स्वामी समर्थांच्या कृपेनेच घर मिळते. या प्रक्रियेत भक्तांनी मनोमन संकल्प केला, घर मिळवण्याच्या प्रयत्नात सातत्य ठेवलं, प्रत्येक गुरुवारी गरिबांना अन्नदान केलं, घराच्या पूजाघरात स्वच्छता राखली, प्रतिमा ठेवली, दीप आणि नारळ अर्पण केले, मंत्र जपला आणि अशा भक्तिपूर्ण मार्गाने त्यांनी घर मिळवलं. यामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आली आणि या अनुभवांमुळे इतर भक्तांना देखील प्रेरणा मिळाली. मित्रांनो, आपणही दररोज ओम श्री स्वामी समर्थाय नमः मंत्र जपून घराच्या पूजाघरात स्वामी समर्थांची पूजा करून, गुरुवारी गरिबांना अन्नदान करून, मन शुद्ध ठेवून घर मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू करू शकतो. आणि हे लक्षात ठेवा की स्वामी समर्थ म्हणतात, भाव असेल तर मी स्वतः धावून येतो. म्हणून भक्तांनी श्रद्धेने केलेले उपाय कधीही निष्फळ जात नाहीत. अशा प्रकारे भक्तांच्या अनुभवांद्वारे आपण पाहतो की घर मिळवण्यासाठी श्रद्धा, भक्ती, सतत स्मरण आणि स्वामी समर्थांचे आशीर्वाद किती महत्त्वाचे आहेत. यामुळे आपण पाहतो की भक्तांनी घर मिळवण्यासाठी श्रद्धेने केलेले उपाय, मंत्रजप, अन्नदान, पूजा आणि सतत स्मरण यामुळे घर मिळते, जीवन समृद्ध होते आणि स्वामी समर्थांचे आशीर्वाद कायम राहतात. मित्रांनो, तुम्हीही आजपासून भक्तिपूर्ण श्रद्धेने ही साधना सुरू करा. मंत्र जपा, अन्नदान करा, पूजाविधी पार पाडा, घर मिळवा आणि जीवनात सुख शांती अनुभवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.